पंचायत समिती संगमनेर आणि जिल्हा परिषद गट वडगावपान यांच्या संयुक्त विद्यमानं बाल आनंद मेळाव्याचं आयोजन केलं गेलं. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासासाठी आणि आनंददायी शिक्षणासाठी आयोजित केलेल्या बाल आनंद मेळाव्यामध्ये विद्यार्थी, पालक, शिक्षक, मुख्याध्यापक तसेच ग्रामस्थांनी उपस्थित राहून मेळाव्याची शोभा वाढवली. मेळाव्यामध्ये अनेक लहान चिमुरड्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या वेशभूषा करून आणि भव्य अशा मिरवणुकीमध्ये लेझिम खेळून शिक्षकांची तसेच ग्रामस्थांची मनं जिंकली. या कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हा परिषद सदस्य महेंद्र गडगे यांच्या हस्ते करण्यात आलं. तर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. या मेळाव्यासाठी पंचायत समिती सदस्य आशाताई इल्हे, बेबीताई थोरात, अशोक सातपुते, पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी सायलता सामलेट्टी, पंचायत समिती विस्तार अधिकारी के के पवार, निळवंडेचे पोलीस पाटील अशोक कोल्हे, जिल्हा परिषद सदस्य पद्माताई थोरात, प्रकल्प अधिकारी श्रीराम थोरात, बांधकाम विभाग अभियंता धवन आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. तर यावेळी जिल्हा परिषद सदस्य महेंद्र गडगे आणि पंचायत समिती सदस्य बेबीताई थोरात यांनी या मेळाव्याचं कौतुक केलं.
सकाळपासून मुलं आलेले आहेत, लहान मुलं असतात, विद्यार्थी आहेत आणि ते आज या ठिकाणी त्यांच्या एका उत्साहासाठी आलेले असतात. आपण आपले भाषण, आपले सत्कार यापेक्षा त्यांच्या आनंदाला आपण जास्त वेळ त्यांना कसा देता येईल या गोष्टी आपण या ठिकाणी पाहूयात. मी या ठिकाणी सर्व व्यवस्थापन कमिटीचेही अभिनंदन करतो. खूप सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि इथून पुढेही जसं आत्ताच आपल्याला फड सरांनी सांगितलं की आपल्या गटातनं तीन विद्यार्थ्यांची इस्रोसाठी निवड झालेली आहे आणि विद्यार्थ्यांच्या या आनंदात सहभाग होण्यासाठी म्हणून मी त्यांना सर्वांना की ते आनंदाने घरी गेले पाहिजे, त्यांना कोणता तरी आणखीन त्यांच्या चेहऱ्यावर आनंद, कारण प्रत्येक इथे स्पर्धा आहे, प्रत्येकाला बक्षीस मिळेलच असं नाही, तर एक त्यांच्या चेहऱ्यावर एक भाव राहील की आपल्याला काहीतरी बक्षीस रूपाने खाऊचा पुडा मिळाला. या भावनेने मी सगळ्या विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी खाऊचं वाटप करणार आहोत. अतिशय सुंदर सर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. इथून पुढेही असेच कार्यक्रम तुमचे, इथून मागेही चांगले कार्यक्रम होते, इथून पुढेही तुमचे कार्यक्रम चांगले घडवत आणि तुम्हाला जे काही सहकार्य लागेल मी कायम त्यासाठी तत्पर हजर राहील, ही मी या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो.
सर्व शिक्षणामध्ये सर्व सगळीकडे स्पर्धा आहेत. त्यातल्या त्यात इंग्लिश मीडियम शाळा म्हटलं की आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांना थोडं अवघड जातं आणि ग्रामीण भागातली मुलं ही आता आपण सर्वच ग्रामीण भागातले आहे, सर्व शेतकरी आहोत. आपण आपल्याला माहिती आहे, आपण घरी असं आपल्याला काम करावं लागतं. आपली मुलं शाळेत जातात येतात, आपलं इतकं काही असं लक्ष नसतं.
परंतु आज जी आपण जी बक्षिसं बघितली की आपल्यासारख्या ग्रामीण भागातल्या नीळवंडे गावातल्या सारख्या मुलांना जी तालुका पातळीवर, राज्य पातळीवर, जिल्हा पातळीची बक्षिसं मिळाली, खूप अतिशय आनंदाची बातमी, खूप आनंद ह्या गोष्टीतून आपल्याला झाला पाहिजे. कारण आपण बक्षिसं बघतो ती अतिशय मोठमोठ्या शाळेतील मुलांची बघतो, मोठमोठ्या व्यापारी वर्गाच्या मुलांची बघतो, पण आज जी बक्षिसं इथं आपण दिली ती बक्षिसं एकदम सर्वसामान्य आईवडिलांच्या मुलांची आहेत, आपल्या सर्वसामान्य शिक्षकांच्या विद्यार्थ्यांच्या आहेत. खरोखर मी मनापासून पुन्हा एकदा ज्या मुलांना बक्षिसं मिळाली त्यांच्या आई वडिलांचे, त्यांच्या शिक्षकांचे आणि त्या गावाचे मनापासून अभिनंदन करते.
सर्वांनी एकत्र येऊन काम केल्यास बाल आनंद मेळावा अधिक चांगला होतो, असं यावेळी पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकारी साईलता सामलेट्टी यांनी सांगितलं.
की तालुक्यातील जे सर्व बाल आनंद मेळावे चालू आहेत, म्हणजे आज पाहिला की तो खूप उत्कृष्ट असं मनात पावती मिळते, दुसऱ्या दिवशी दुसरा पाहिला की तो आणखीन उत्कृष्ट आहे. म्हणजे मला असं वाटायला लागले चढावड लागली की काय. एकूण नऊ गण आहेत आणि हा आठवा बाल आनंद मेळावा आहे. म्हणजे कालचा आम्ही पाहिला त्याच्यात तोही खूप सुंदर होता, आजचा पाहिला तोही अप्रतिम आहे. तर निश्चित ही जी चढाओढ ज्यावेळेस लागते ही मुलांसाठी आहे आणि ज्यावेळेस गाव, प्रशासन, शाळा आणि शासन जेव्हा एकत्र येतं त्यावेळेस निश्चित असंच चित्र दिसणार आहे. फक्त आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आमचे शिक्षक काम करतात, चांगल्याच्या पाठीशी तुम्ही सर्वांनी राहणं गरजेचं आहे, जिथं चुकेल तेही सांगणं गरजेचं आहे. तर परत एकदा इथल्या बाल आनंद मेळाव्याच्या या आयोजन, नियोजन, संयोजनाला मनापासून भरभरून दाद देते, मनापासून शुभेच्छा देते आणि असेच कार्यक्रम, भव्य दिव्य कार्यक्रम आपण घ्यावेत आणि या प्रत्येक संधीतून मुलांपर्यंत काहीतरी पोहोचावं, मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा. नीळवंडे शाळेचंही विशेष अभिनंदन करते.
विद्यार्थ्यांना नवीन कलागुण आत्मसात व्हावेत, त्यासाठी त्यांना संधी मिळाली पाहिजे. ती संधी बाल आनंद मेळाव्यांमार्फत मिळते, असं वक्तव्य पंचायत समिती सदस्य अशोक सातपुते यांनी केलं.
आपल्या नवीन पिढीमधले शिक्षक आणि शिक्षिका अतिशय सुंदर असं काम शाळेमध्ये करत असतात, म्हणून तर कुठेतरी रंगीबेरंगी कपडे घालून आज या ठिकाणी जे मुलं आलीत आणि ती लाजवणारी गोष्ट आहे की जी इंग्लिश मीडियमला ज्या गोष्टी व्हायच्या त्या आता जिल्हा परिषदमध्ये व्हायला लागल्या, म्हणून सुद्धा पालक या ठिकाणी जिल्हा परिषद ओढ घेत आहे. आणि सांगायची गोष्ट एक आहे, सर्व शिक्षकांना एक विनंती करल की कालही मी आमच्या त्या गटामध्ये सांगितलं होतं की आपण ज्या टायमाला आपल्या शाळेचा कार्यक्रम बसवतो, कार्यक्रम करत असताना कुठंतरी प्रत्येक एका शाळेचा आपण प्रोग्राम बघत असतो आणि एखादी शाळा तो प्रोग्राम आपला आव आवरला की लगेच गाडीमध्ये बसायचं आणि निघून जायचं. हा कुठं कोणतीही गोष्ट अशी घडू नये यासाठी की आपण जर आपला कार्यक्रम बघत असता कोणीतरी थांबतंय तर आपण सुद्धा दुसऱ्याचा कार्यक्रम बघण्यासाठी थांबलं पाहिजे.
Prasad Kale, C news Marathi, Sangamner.